दोन हजार पंचवीस सुरू होताच कुंभ राशी सोबत या मोठ्या गोष्टी घडणारच. कुंभ राशीच्या जातकांमध्ये जसे अनेक चांगले गुण असतात, तसेच काही कमकुवत गुण देखील असतात. या राशीचा स्वामी ग्रह शनी आहे, त्यामुळे कुंभ राशीचे जातक प्रामुख्याने शनीच्या प्रभावाखाली असतात. ही राशी आपल्या परिश्रमाने आपले जीवन घडवते असे मानले जाते. असे म्हणतात की या राशीचे लोक समाजाच्या एका वर्गावर थेट प्रभाव टाकतात आणि जर हे लोक मोठ्या पदावर पोहोचले तर त्यांचे मोठ्या प्रमाणावर अनुकरण केले जाते. शनीच्या राशी असलेल्या कुंभ राशीच्या जातकांचे काही गुण त्यांना अगदी शून्यापासून शिखरावर पोहोचवतात, तर काही कमजोरी त्यांना आयुष्यात संघर्ष करायला भाग पाडतात. आज आपण तुम्हाला कुंभ राशीबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत, त्यामुळे या लोकांच्या मनातील सर्व प्रश्नांना उत्तर मिळेल. कुंभ राशीची कुलदेवी कोण आहे? कुंभ राशीच्या लोकांनी देवी काली माता किंवा देवी सिद्धिदात्रीची उपासना करावी. या देवीच्या उपासनेमुळे कुंभ राशीच्या लोकांवर आलेले मोठे संकट टळते आणि सुखसमृद्धीचे योग तयार होतात. कुंभ राशीच्या समस्या कधी संपतील? कुंभ राशीचे स्वामी शनी असल्यामुळे शनी या राशीच्या जातकांवर कृपा करतात. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशीच्या शनीची साडेसातीचा दुसरा टप्पा संपेल आणि तीन जून दोन हजार सत्तावीस रोजी तिसराही टप्पा समाप्त होईल. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांना साडेसातीपासून मुक्ती मिळेल आणि त्यानंतर शनिदेवाची कृपादृष्टी राहील. कुंभ राशीचे भाग्य कधी उजळेल? दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या गुरु आणि शनीच्या गोचरामुळे कुंभ राशीच्या लोकांना अपार यश मिळेल. विशेषतः मे दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या गुरु गोचरामुळे या राशीच्या लोकांचे भाग भाग्य उजळण्याची शक्यता असेल. कुंभ राशीवर साडेसाती कधी सुरू झाली? कुंभ राशी चोवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी कुंभ राशीवर साडेसाती सुरू झाली होती आणि आता तीन जून दोन हजार सत्तावीस रोजी समाप्त होईल. कुंभ राशीच्या जीवनसाथीचे नाव काय आहे? ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन आणि कुंभ राशीचे जातक उत्तम जीवनसाथी ठरतात. या दोन्ही राशींच्या लोकांमध्ये प्रेम चांगल्या प्रकारे फुलते आणि टिकते. कुंभ राशीच्या लोकांनी काय धारण करावे? कुंभ राशीच्या लोकांनी पुष्कराज रत्न धारण करावे. हे रत्न धारण केल्याने व्यक्तीला व्यवसाय लाभ होतो, मानसिक शांती मिळते, ग्रहदोष दूर होतो, ज्ञान, सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. कुंभ राशीच्या लोकांनी कोणते कडे घालावे? कुंभ राशीचे स्वामी शनिदेव असल्यामुळे लोकांना लोखंडाचे कडे घालणे शुभ मानले जाते. लोखंडाचे कडे घातल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते आणि त्यांचा रोष कमी होतो.
कुंभ राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे वाहन घ्यावे? ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांनी काळा, निळा आणि जांभळ्या रंगाची गाडी घ्यावी. याशिवाय आकाशी रंगाची गाडी देखील शुभ मानली जाते. कुंभ राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावेत? ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांनी गाय, म्हैस किंवा कुत्रा पाळावा. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच रंगीबेरंगी पक्षावर प्रेम करावे व त्याची त्याची काळजी घ्यावी. यामुळे घरात संपत्ती आणि मानसिक शांती मिळते. कुंभ राशीचे भाग्यशाली रत्न कोणते आहेत? रत्नांमुळे व्यक्तीचे भाग्य जागृत होते आणि जीवनावर चांगला प्रभाव पडतो. पुरुष जातकांसाठी मोती या रत्न शुभ मानले जाते. या रत्नामुळे व्यक्तीला फक्त लाभच लाभ होतो. कुंभ राशीच्या लोकांनी सोने धारण करावे का? ज्योतिषशास्त्रानुसार सोने हे बृहस्पतीशी संबंधित आहे, तर कुंभ राशीचे स्वामी शनिदेव आहेत. पौराणिक कथानुसार सूर्य आणि शनी यांच्या पिता पुत्राचे नाते अजूनही ते शत्रू समान आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनी सोन्याचे दागिने धारण करणे टाळावे. कुंभ राशीच्या लोकांनी चांदीची साखळी घालावी का? चांदी कर्क राशीसाठी विशेष लाभदायक आहे, कारण चंद्रमा या राशीवर राज्य करतो. मात्र चांदी वृषभ, तूळ आणि कुंभ राशीसाठीही शुभ मानली जाते. चांदी घातल्याने शांतता आणि भावनिक स्थिरता अनुभवता येते. तसेच सूर्य आणि चंद्राची ऊर्जा संतुलित राहते. कुंभ राशीने कोणते दान करावे? शनिदेवाशी संबंधित वस्तूंचे दान करणे कुंभ राशीसाठी शुभ मानले जाते. यात काळे वस्त्र, लोखंड, काळी उडीद डाळ किंवा तेल यांचा समावेश आहे. अशा वस्तू दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि जीवनात सकारात्मकता येते. कुंभ राशीच्या लोकांनी गृहशांतीसाठी काय दान करावे? कुंभ राशीच्या जातकांनी तेल, तूप, गूळ आणि मधाचे दान करावे. तसेच शनी संबंधित वस्तू गाय, लोखंड, कस्तुरी यांचे दान करणे शुभ मानले जाते. या वस्तूंच्या दानाने शनिदेवाची विशेष कृपा लाभते आणि भाग्य साथ देते. कुंभ राशीने कोणत्या गोष्टींचे दान करू नये? कुंभ राशीच्या लोकांनी दूध, तांदूळ, चांदी, मोती आणि जलीय पदार्थांचे दान करू नये. याशिवाय मसूर मसूर डाळींनाही किंवा इतर गोड पदार्थां टाळावे. तसेच आई किंवा आई समान कोणत्याही स्त्रीचे मन दुखावू नये, अन्यथा मानसिक तणाव, अनिद्रा किंवा खोट्या आरोपांना सामोरे जावे लागू शकते. कुंभ राशीने कोणती माळ घालावी? जांभळाच्या बियांची माळ मकर आणि कुंभ राशीच्या लोकांसाठी उपयुक्त मानली जाते. ही माळ घालण्याने त्यांचे भाग्य उजळते. कुंभ राशीने कोणते व्रत करावे? मिथुन, कुंभ आणि मकर राशीच्या लोकांनी बुधवारच्या दिवशी व्रत करणे शुभ मानले जाते. कुंभ राशीने कोणता रुद्राक्ष धारण करावा?
कुंभ राशीच्या लोकांनी पाचमुखी रुद्राक्ष धारण करावा. यामुळे ते अधिक आध्यात्मिक अनुभवतील आणि त्यांची अंतर्गत शक्ती अधिक जागृत होईल. कुंभ राशीच्या लोकांनी हातात काय घालावे? कुंभ राशीच्या जातकांनी नीलम रत्न अंगठी धारण करावे. हे रत्न अत्यंत महत्त्वाचे आहे आणि शुभ मानले जाते. नीलम रत्न ज्ञान, बुद्धिमत्ता, शनी ग्रहाशी संबंधित अडचणींवर मात करण्या मात, नकारात्मक ऊर्जेपासून बचाव आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास मदत करते. कुंभ राशीचा लकी रंग कोणता आहे? कुंभ राशीसाठी इलेक्ट्रिक ब्ल्यू आणि तपकिरी रंग शुभ मानला जातो. इलेक्ट्रिक ब्ल्यू हा रंग सर्जनशीलता, स्वातंत्र्य आणि प्रेरणेचे प्रतीक आहे, जो कुंभ राशीच्या व्यक्तिमत्व आणि नवन नवीनतेच्या इच्छेला दर्शवतो. कुंभ राशीचा भाग्यशाली अंक कोणता आहे? कुंभ राशीसाठी दोन, तीन, चार, सात, नऊ आणि तेरा हे अंक भाग्यशाली आहेत. गुरुवार आणि शुक्रवार हे दिवस त्यांच्या नशिबासाठी अत्यंत शुभ मानले जातात. कुंभ राशीने कोणता तिलक लावावा? ज्योतिषशास्त्रानुसार धनु, कुंभ आणि मकर राशीच्या लोकांनी काळ्या रंगाचा तिलक लावावा. कुंभ राशीचे रक्षण कोणता देव करतो? जर तुम्ही कुंभ राशीत जन्मलेले असाल तर तो रोज शांतपणाने आणि भक्तिभावाने भगवान शिवाच्या मंत्राचा जप करून त्याची पूजा करावी. कुंभ राशीच्या जातकांनी त्यांच्या आयुष्यातील समस्या आणि चिंता दूर ठेवण्यासाठी प्रत्येक सोमवारी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करावी. कुंभ राशीच्या लोकांनी कोणते कपडे घालावे? मकर आणि कुंभ राशीचा स्वामी शनी असल्यामुळे शनीला निळा आणि गडद रंग प्रिय आहे. या राशीच्या लोकांनी महत्त्वाच्या कामावर जाताना काळ्या किंवा नळ्या निळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. कुंभ राशीसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? कुंभ राशीच्या लोकांसाठी विज्ञान, समाजशास्त्र, जीवनशास्त्र, ज्योतिष या अभियांत्रिकी, राजकारण आणि सामाजिक कार्य यांसारख्या क्षेत्रात करिअर करणे योग्य आहे. याशिवाय या जातकांना तीव्र व्यावसायिक बुद्धी असते. त्यांना विद्युत आणि टेलिव्हिजनशी संबंधित गोष्टींमध्ये किंवा उद्योगांमध्ये विशेष लाभ होतो. कुश कुंभ राशीचे जातक फिल्म निर्माता म्हणून खूप यशस्वी ठरतात. कुंभ राशी श्रीमंत बनू शकते का? श्री कुंभ राशीचे स्वामी शनी आहे. शनिदेवाची कृपेने क्रिएटिव्हिटी आणि टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात कुंभ राशीचे लोक मोठे यश मिळवू शकतात. विशेषतः संशोधन आणि नवकल्पनांशी संबंधित काम करणाऱ्या नवीन वर्ष अत्यंत शुभ ठरते. याशिवाय नवीन प्रोजेक्ट्स आणि कल्पनावर गुंतवणूक करून धन कमवण्याची संधी मिळते. कुंभ राशीच्या महिला कशा असतात? कुंभ राशीच्या महिला मिलनसार आणि दयाळू असतात.
त्या शारीरिकदृष्ट्या सुंदर तर असतातच, पण त्यांच्याकडे एक अंतर्गत सुंदरता असते जी त्यांच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाला आकर्षित करते. कुंभ राशीच्या महिला ज्यांच्या स्वातंत्र्याला आणि मी स्वतंत्र विचारांना खूप महत्त्व देतात, त्यांनाच रोमांस आणि उत्साह खूप आवडतो. कुंभ राशीच्या लोकांचे लग्न किती वयात होते? या राशीचे लोकांचे लग्न साधारणतः बावीस ते तीस वर्षांदरम्यान होते. कुंभ राशीचे लोक अत्यंत संवेदनशील असतात आणि त्यांच्या जोडीदारासाठी सर्व काही परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचे प्रेम आणि लग्नाविषयी दृष्टिकोन तर्कसंगत आणि बौद्धिक असते. कुंभ राशीच्या महिलांना किती मुलं होतात? ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या महिलांना तीन मुलांचे संगोपन आणि घरगृहस्थीची कामं सुरळीतपणे हाताळण्यात काहीही अडचण येत नाही. त्या कुशल गृहिणीप्रमाणे कुटुंब आणि समाजाला एकत्र घेऊन चालतात आणि अनेक गोष्टींची एकाच वेळी व्यवस्थापनही करतात. कुंभ राशीची ताकद काय आहे? कुंभ राशीच्या लोकांची इच्छाशक्ती प्रबल असते. त्यांना जर एखादी गोष्ट योग्य वाटली तर ती योग्य ठरवण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत लढण्याची त्यांची तयारी असते. त्यांची दूरदृष्टी आणि मार्गदर्शन करण्याची क्षमता. कुंभ राशीचे लोक दूरदृष्टीने विचार करणाऱ्या असतात आणि इतरांना मार्गदर्शन करतात. ते स्वभावाने थोडेसे लाजरे असतात, त्यामुळे त्यांना संवाद साधण्याची तीव्र इच्छा नसते. कुंभ राशीची बुद्धिमत्ता कशी असते? कुंभ राशीचे लोक न्यायप्रिय असतात आणि इतरांच्या हक्कासाठी लढायला सदैव तयार असतात. ते नेहमीच लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे त्यांची प्रशंसा होते. शैक्षणिक कार्यामध्ये त्यांना खूप रस असतो. ते बुद्धिमान, चतुर आणि तीव्र बुद्धीचे असतात. कुंभ राशीचे संभाव्य रोग कोणते? कुंभ राशीचे जातक बलिष्ठ विश्व शरीराचे स्वामी असले तरी त्यांचे पाय व गुडघे दुर्बल असतात. पोट, मूत्रपिंड आणि मज्जातंतू कमजोर असतात. याशिवाय पाय मुरगळणे, पोटाचे विकार, रक्तलाप रक्तलापता, वायू विकार, खास थंडी संबंधित विकार, वृद्ध रोग, गंजेपणा इत्यादींचा त्रास होऊ शकतो. कुंभ राशीचे मित्र आणि शत्रू कोण? कुंभ राशीच्या जातकांची वृषभ, मिथुन, कन्यातून आणि मकर राशीच्या लोकांशी मैत्री चांगली होते. परंतु मेष, कर्क, सिंह आणि वृश्चिक राशीच्या लोकांची शत्रुत्व असते आणि सतत वाद होतात. याशिवाय त्यांच्या मित्रांमध्ये गुप्त शत्रू अधिक असतात, जे त्यांचे आर्थिक नुकसान करतात. कुंभ राशीची कमजोरी कोणती आहे? कुंभ राशीच्या लोकांमध्ये आळशीपणा आणि आरामाची सवय ही मुख्य दुर्गुणे असतात. कधीकधी ते व्यसनाधीन होण्याची धोका असतो. छोट्या कामांमुळे ते मनस्ताप अनुभवतात.
कुंभ राशीच्या लोकांचे आवडते अन्न कोणते? कुंभ राशीसाठी अक्रोड, समुद्री मासे, नाशपती, लिंबू, संत्री, सफरचंद, मुळा, मका फायदेशीर आहे. या अन्नामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहते आणि रोग दूर होतात. परंतु त्यांना मिठाई आणि कार्बोनेटेड पदार्थ दूर राहणे खूप गरजेचे आहे. कुंभ राशीसाठी उपाय. कुटुंबातील वाद मिटवण्यासाठी गुरुवारी पिवळ्या चंदनाचा टिळक लावावा आणि मंदिराजवळून जाताना नम्रतेने मान खाली घालून नमस्कार करावा. यामुळे घरातील वाद कमी होतील. प्रेमसंबंधातील वाद मिटवण्यासाठी बुधवारी बांधकाम करा. या उपायाने प्रिय व्यक्तीसोबतचे मतभेद कमी होतात. आणि या दिवशी नवीन रोपटे लावा आणि एका लहान मुलासारखे त्याचे संगोपन करा. या उपायाने तुमच्या अडचणी दूर होतील. आर्थिक समस्यांवर मात करण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी मंदिराच्या परिसरात केळाचे झाड लावावे आणि त्याची काळजी घ्यावी. या उपायाने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील आणि धनप्राप्तीत येणारे अडथळे दूर होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ हा शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.